अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ स्वामी परिवार. तर स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. जर तुम्ही अजून आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. तर मित्रांनो, स्वामी सेवा करत असताना आपल्या सर्वांनाच माहिती, आपल्याला अनुभव येत असतात. संकटकाळी आपल्याला स्वामी समर्थ महाराज साथ देत असतात, त्या संकटातून बाहेर काढत असतात आणि खूप सारे अनुभव आपल्या सेवेकरांना येत असतात. असाच एक पण थोडा अनोख्या प्रकारचा अनुभव ग्रुपवर आला होता, तो मी वाचला आणि असंच वाटलं की तो आपण यूट्यूब चॅनलवरती शेअर करावा. तर मित्रांनो, तो अनुभव आज आपण पाहूया. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. तर मित्रांनो, एक व्यक्ती होती, त्यांना हा अनुभव आलेला आहे. त्यांनी आपल्या ग्रुपवर शेअर केला होता. तर हा अनुभव बऱ्याच दिवसांचा आहे. तर त्यांच्या वयाच्या 19 ते 23 वर्षापर्यंत ते खूप सिगरेट ओढायचे आणि हे त्यांच्या घरच्यांना माहीत नव्हते. एकदा असेच ते रात्री जेवण वगैरे झाल्याच्या नंतर, सगळं आवरल्याच्या नंतर बाहेर गेले आणि सिगरेट ओढून आले. आणि घरी आल्याच्या नंतर त्यांच्या आईला त्यांच्या हाताचा वास आला. त्यांच्या आईने त्यांना विचारले की तू सिगरेट ओढली आहेस का? तर त्यांनी आईला नकार दिला. नकार दिल्याच्या नंतर त्यांच्या आईने घरामधील स्वामी समर्थ महाराजांचा फोटो होता, त्या फोटोवर हात ठेवून शपथ घ्यायला लावली. तर त्या व्यक्तीने घाबरून हात ठेवून स्वामींची खोटी शपथ घेतली. आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी असे झाले की त्यांच्यातली उष्णता वाढल्यामुळे त्यांना तोंड आले. तर जवळपास सगळ्या तोंडामध्ये ते घशापर्यंत एक पण अशी जागा नव्हती की तिथून उष्णता बाहेर पडत नव्हती. त्यांनी 7 ते 8 दिवस डॉक्टरांकडून त्यावर औषधोपचार केला, पण काहीच फरक पडत नव्हता. त्यांना 10 दिवस खाताना किंवा पाणी वगैरे पिताना खूप त्रास व्हायचा. आणि त्याच्यानंतर त्यांच्या आईने त्यांना स्वामींची माफी मागायची सांगितली आणि त्यांनी देखील स्वामींची मनापासून माफी मागून मी परत असे वागणार नाही आणि अशी खोटी शपथ घेणार नाही असे स्वामींना वचन दिले. आणि आश्चर्य असे झाले की अवघ्या काही तासातच त्यांच्या तोंडातली सर्व उष्णता थांबली आणि त्यांचे तोंड पूर्वी होते तसे परत नीट झाले. आणि त्या दिवसापासून त्यांनी कानाला खडा लावला आणि स्वामींची कधीच चेष्टा केली नाही किंवा खोटे बोललो नाही. आता त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांचासुद्धा स्वामींवर इतका विश्वास नव्हता, पण हा अनुभव आल्याच्या नंतर त्यांना स्वामींवर एकदम विश्वास बसला. त्यांचं असं म्हणणं आहे की जेव्हा आपण स्वतः अनुभव घेतो, आता काही काही जण म्हणतात स्वामींचे अनुभव वगैरे काय हे असं काही नसतं, तर यांचं असं म्हणणं आहे की जेव्हा आपण स्वतः अनुभव घेतो तेव्हा आपला त्या म्हणजे देवावर विश्वास बसतो. आणि हा अनुभव घेतल्याच्या नंतर त्यांचे डोळेच उघडले. तर मित्रांनो, हा अनुभव मला आपल्या चॅनलवरती शेअर करावा असं वाटला. एक चांगला अनुभव होता. तर तुम्हाला आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. स्वामी सेवेकऱ्यांपर्यंत व्हिडिओ पोहोचा आणि अजून चॅनल आपलं सबस्क्राईब केलं नसेल तर आपलं चॅनल कृपया सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.